जय शिवराय. माझी सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की तुम्ही मुंबई आणि पुणे हे पुढची तारीख आहे. आता गरज आहे सगळ्यांनी वीस, एकवीस, बावीस या तीन तारखा आणि तेवीस या चार तारखा महत्वाच्या आहेत. माझं सगळ्यांना या फेसबुक लाईव्ह मार्फत विनंती आहे, जे वाहन मिळेल, जे सह सहकारी मिळतील ते सहकारी येऊन तुम्ही रॅलीला जॉईन झालं पाहिजे. माझी सगळ्यांना विनंती आहे, कारण आज, उद्या, परवा हे गरजेचे आहेत आणि ही जिम्मेदारी आपली मराठवाड्याची आहे. सगळेजण मुंबईला आणि सगळेजण पुण्याला जाऊन जमणार नाही. हे तीन दिवस महत्वाचे आहेत आणि मला वाटतंय हा लढा आपण जिंकला पाहिजे. त्यासाठी तीन दिवस महत्वाचे आहेत. सगळ्यांनी माझी विनंती आहे, जसं वाहन मिळत, जेवढे सहकारी मिळतील तसं या. तुम्हाला रस्त्यानं सगळी जेवणाची सगळीच सोय केलेली आहे. इथल्या गावोगावी मराठ्यांनी सगळी सोय केलेली आहे. तुम्ही गॅस स्टोव्ह ह्या विचारात पडू नका, मोठ्या वाहनाच्याही मागे लागू नका. जे वाहन मिळेल त्या वाहनाने या. तुम्हाला सगळी सोय केलेली आहे या बांधवांनी. त्याच्यामुळे तुमची कमतरता भासती. घरात बसून काही होणार नाही. आज जर तुम्ही घरात बसलात तर त्याचं नेहमी आयुष्यभर तुम्हाला पश्चाताप होणार आहे. कितीही महत्वाचं काम असू द्या, ते बाजूला टाका आणि अंतरवाली ते मुंबई या रॅलीमध्ये सहभागी व्हा. अंतरवाली ते मुंबई या रॅलीमध्ये सहभागी व्हा. कोणी एक दिवसासाठी या, कोण दोन दिवसासाठी या, कोण तीन दिवसासाठी या, परंतु या. घरी बसून तुम्ही काय करणार आहे तर पश्चाताप करणार आहे आणि कुठेतरी आपल्या पराजयाकडे तुम्ही मराठ्यांना नेत आहात. तर कृपया सगळ्यांनी आहे त्या परिस्थितीमध्ये आहे ते कारण बाजूला साडून रॅलीमध्ये जॉईन झालं पाहिजे अशी माझी विनंती आहे. मिळेल ते वाहन मिळेल तेवढे मावळ्यांनी निघालं पाहिजे. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.